आपण पाहत आहात Satyadarshan News.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अध्यात्माचे 45 तास ध्यान मौनव्रत आणि केवळ लिक्विड डाईटने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ध्यान साधना 1 जून रोजी संध्याकाळपर्यंत सुरू राहणार आहे. ज्या शिळेवर स्वामी विवेकानंद यांनी ध्यान केले होते, त्याच शिळेवर बसून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ध्यान सुरू केले आहे. ध्यान साधनेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी सकस आहारच घेणार आहे. अन्नाचा एक कणही ते खाणार नाही. नारळ पाणी आणि द्राक्षांचा रस ते घेणार असल्याची माहिती देण्यात आली. पंतप्रधान ध्यानव्रताचे पूर्ण पालन करणार असून ध्यान कक्षाच्या बाहेर येणार नाही. भारताच्या दक्षिण भागात कन्याकुमारीपर्यंत पूर्व आणि पश्चिम तट एकत्र येतात. या ठिकाणी हिंद महासागर, बंगालचा उपसागर आणि अरब सागर एकत्र येतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर स्वामी विवेकानंद यांचा प्रभाव आहे. त्यामुळेच विवेकानंद यांना ज्या ठिकाणी आपल्या जीवनाचे लक्ष मिळाले, त्याच ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचले. प्रधानमंत्री हेलिकॉप्टरने तिरुअनंतपुरमपासून 97 किलोमीटर लांब तामिळनाडूमधील कन्याकुमारीत आले. या ठिकाणी विवेकानंद मंडपच्या 300 मीटर लांब त्यांचे हेलिकॉप्टर उतरले. कन्याकुमारीत पोहोचल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी सरळ भगवती अम्मन मंदिरात गेले. त्यांनी विवेकानंद रॉक मेमोरियल येथे जाण्यापूर्वी पूजा केली. भगवती अम्मन मंदिराचा उल्लेख प्राचीन ग्रंथामध्ये मिळतो.